हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालू आहे माझी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये बनवायची होती भाजी, अळूवडी, भाकरी आणि चपाती. तर त्यातलं मी काय केलं, अळूवडी पण उकडून घेतली, भाजी पण बनवून घेतली. चपातीचं पीठ म्हणून सकाळचं चपातीचं पीठ होतं, तर आजींसाठी दोन चपात्या कराव्या लागतात आणि आमच्यासाठी भाकरी. तर संध्याकाळी रोज चपाती भाकरी बनवावीच लागते. आधी संचितचं काही चपाती पण चालते आणि भाकरी पण चालते. आता गॅसमध्ये एक शिगडी मोठी असते आणि एक शिगडी लहान असते, त्यामुळे मी काय केलं, सुरुवातीला मोठ्या शिगडीवर फोडणी दिली आणि नंतर छोट्या शिगडीवर आता छान कमी गॅसवर शिजायला ठेवली भाजी. आणि नंतर आता मी तवा ठेवला आहे. पोळपाट, बेलणं आणि चपात्या करताना थोडंसं पीठ खाली सांडतं, त्यामुळे मी सगळ्यात सुरुवातीला पेपर टाकला, त्याच्यावर पोळपाट बेलणं ठेवलं आणि नंतर पीठ पण फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलं होतं. तर स्वयंपाक करायच्या अगोदर एक अर्धा पाऊण तास अगोदर पीठ बाहेर काढून ठेवायचं, म्हणजे पीठ छान असं रूम टेम्परेचरवर आलं की मग चपात्या छान करता येतात. आणि दोनच चपात्या करायच्या असतात, नंतर भाकरी पण करायच्या होत्या आणि तेल संपलं होतं. आता आमच्यात कसं दोन टाईम चपाती असते, त्यामुळं तेलासाठी सेपरेट डब्बाच केला आहे. मग ते तेलाचा डब्यातलं तेल संपत आलं होतं, त्यामुळे मी थोडंसं तेल घेतलं आणि आता चपात्या बनवून घेते एकदम पट पट पट. आणि तवा कसं, आता ह्याच तव्यामध्ये मी चपाती पण करणार आहे, ह्याच तव्यामध्ये मी भाकरी पण बनवणार आहे आणि नंतर ह्याच तव्यामध्ये मी आळूवडी तळून पण घेणार आहे. तर असं असतं रोज संध्याकाळचं रुटीन. कधी कधी एक भाजी असते, कधी कधी दोन भाज्या असतात आणि संध्याकाळी शक्यतो एकच असते, पण कधी कधी असं क तांदूळसाची भाजी वगैरे असेल तर ती भाजी कसं एक भाजी पुरत नाही, दोन किंवा तीन पेंड्या लागतात. मग अशा वेळेस दुसरी काहीतरी भाजी करावी लागते. आणि आता मग आळूवडी पण होते आणि मग असं काही काही असतं. आणि पहिल्या चपात्या करून झालं की मग आता कट्टा वगैरे पण काही जास्त हे नाही, सगळं पुसून वगैरे घेतलं होतं मी आळूवडीची तयारी केल्यानंतर. वड्या पण असतात अधूनमधून अळूच्या, अळूची पानं छान देशी दिसली का मग दादा घेऊन येतात, मग असते अळूवडी पण अधूनमधून असतेच बऱ्यापैकी. त्यामुळं जास्त करून तेलात तळत नाहीत, तव्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि असं फ्राय केल्यासारखंच करायचं. आणि जास्त करून मला तर असं तेलात फ्राय करण्यापेक्षा किंवा तळण्यापेक्षा अशी जी उकडलेली आळूची वडी आहे ना, ती डायरेक्ट खाल्ल्यावर तर एकदम भारी लागते. मला तर तशीच आवडते जास्त. आणि माझ्या चपात्या झालेल्या आहेत करून. तीन चपात्याचं पीठ होतं, नंतर ते चपातीचं एका चपातीचं पीठ ठेवून तर काय करणार, म्हणून मी तीन पण चपात्या बनवून घेतल्या. लगेच कट्टा तिथल्या तिथं पुसून घेतला आणि खाली जे पेपर टाकल्यामुळं पीठ पण जास्त पडत नाही, त्यामुळं मग ओल्या कपड्यांनी कट्टा पुसून घेतला. जी भाकरी करायची जी परात आहे तिला धुवून घेतलं आणि आता पटकन आहे तर मकीच्या भाकरी पण करायच्या. ज्वारीचं पण पीठ आहे. सारखी सारखी अगोदर म्हणजे आम्ही पुण्याला होते तेव्हा ज्वारीची भाकरी असायची, मकेची भाकरी असायची. पण इथं म्हणजे आई दादांना सगळ्यांना म्हणजे घरात शुगर आहे. मग असं म्हणतात की शुगरवाल्यांनी ज्वारीची भाकरी खाऊ नये, त्यामुळं मग मका असते. आणि मला सारखी मका खाऊन खाऊन आता कंटाळा आला, त्यामुळं मग मी माझ्यासाठी ज्वारीचं पीठ आणते. संचित पण खातो, त्यामुळं अधूनमधून मी मला कधी खाऊ वाटली तर मी ज्वारीची भाकरी करत असते आणि ह्यांच्यासाठी तर असतेच मकेची भाकरी. ज्वारीच्या भाकरीपेक्षा मकेची भाकरी थोडीशी अवघड आहे, कारण पटकन येत नाहीत मकेच्या भाकरी करायला. पीठ खूप मळावं लागतं, मळून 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 मग भाकरी करायची. आणि तव्यामध्ये छोटीशी एक रोटी बनवली होती मी, दोन चपात्या आणि एक रोटी केली. आणि इथं बघू शकता मकेचं पीठ छान व्यवस्थित मळून घेतलं आणि आता मी भाकरी पण थापून घेते. आणि भाजीचा गॅस अजून चालूच आहे. आणि अळूवडी ना कधी पण करायची असेल ना तर सगळ्यात पहिलं तिला उकडून घ्यायचं आणि नंतर तिला तसंच थंड व्हायला ठेवायची. जेवढी अळूवडी थंड होईल ना तेवढं छान व्यवस्थित ते गोल अशी कट केले जाते. तेच गरम गरम कट केलं ना त्याला आकार एवढा छान येत नाही, त्यामुळे थंड होऊ द्यायचे आणि थंड झाल्यानंतर मग कट करून घ्यायचे. तर माझ्या भाकरी आणि चपात्या व्हायला जवळपास एक पंधरा वीस मिनटं तरी गेलते आणि पंधरा वीस मिनटात बऱ्यापैकी छान असं थंड झाले होती. तर असं असतं माझं काम, आपलं रोज संध्याकाळीचं असं रुटीन असतं. आणि मी स्वयंपाकाला संध्याकाळच्या लवकरच स्वयंपाकाला सुरुवात करते आणि जेवणाला तसं लेटच होतो, साडेआठला सगळे जेवण करायला बसतात. तसं मी थोडंसं लवकरच जेवण करायला बसते, कारण मला जेवण पटकन उरकत नाही. मी मला असा अर्धा पाऊण तास लागतो आणि बाकीचे आहेत ते अगदी दहा पंधरा मिनटात त्यांचं जेवण करून होतं. त्यामुळे त्यांच्याबरोबर मी साडेआठला जेवण करायला बसले ना तर मला सव्वा नऊच होते. त्यामुळं मी संचितला पहिलं जेवण चारून घेत असते आणि नंतर मी लगेचच जेवण करायला बसत असते. मग मी जेवण होईपर्यंत मग आई दादा वगैरे ते जेवण करायला बसते. तर असं आहे. आणि मी बघत पण होते एका साईडला भाजीचं काय हाल हवा आहे भाकरी करत करत. आणि घरात आमच्या जसं की संचित आणि आजी ह्या दोघांना तिखट चालत नाही, त्यामुळं मग त्यांना सुरुवातीला थोडंसं मिठातलं काढावं लागतं आणि नंतर मग जी काही चटणी वगैरे आहे तर ते वरून मिक्स करायचे. आणि असं वरून मिक्स केलं ना भाजीची सगळीच चव जाते. पण आता काय करणार, पर्याय नाही आणि पर्याय नसल्यामुळे असं काहीतरी करावं लागतं. आणि मग डबल डबल नको वाटतं, ह्याला सेपरेट करायचं त्याला सेपरेट करायचं, मग ते खूपच मग वेळ जातो. आणि संचित आता झोपला होता आणि आता म्हणते मम्मी चल भूक लागले. खरं तर मी व्हिडिओ एडिट करायला घ्यायच्या अगोदरच म्हणलं होतं संचितला चल जेवण करतोय का, तर नाही म्हणला आणि ते जेवलाच नव्हता. मग आता म्हणतोय भूक लागली, त्यामुळे आता बघू व्हिडिओचं सगळं झालं की मग संचित बाळाला जेवण चारून घ्यायचं. माझ्या भाकरी पण झालेल्या आहेत करून. आणि गरम गरम गॅस पुसून घ्यायचा नेहमी, गरम गरम गॅस पुसून घेतला ना पटकन गॅस निघतो. तर असं आहे, पण एवढंच की काळजीपूर्वक पुसायचं, कारण गरम गरम गॅस पुसायचं म्हटलं की चटका लागण्याची भीती असते.
तर इथं बघू शकता आता मी झाकण लावते आणि आता ही अळूवडी थंड पण झाली बऱ्यापैकी. तीन तीन म्हणजे असं भरपूर अशा पानं एकात एक एकात एक घालून असं तीन असं त्याचं रोल तयार केलं होतं. आणि भाकरी होते तोपर्यंत ते रोल पण मी आता कट करून घ्यायला लागले. आणि मक्याची भाकरी कडक कशी खायला आवडते, त्यामुळे मी गॅस पण आता कमी केला आहे. आणि अळूवडी म्हणलं की तवा भाकरीला तवा कसा खूप जास्त गरम होतो आणि गरम तव्यावर मग वडी म्हणा किंवा डायरेक्ट एखाद्या भाजीला फोडणी द्यायची म्हणलं तर मग ती करपते. त्यामुळे गॅस सुरुवातीला थोडासा कमीच करायचा, म्हणजे तवा थोडासा थंड होतो आणि मग भाजीला फोडणी वगैरे देऊ शकता. आता मी भाकरी झाल्यावर कधी कधी शेपूची भाजी, मेथीची भाजी असं काय असेल तर भाज्या पण तव्यामध्ये बनवते. पण भाजी बनवायच्या अगोदर थोडासा एक गॅस थोडा वेळ बंद करायचा, म्हणजे लसूण वगैरे फोडणी करपत नाही, नाहीतर डायरेक्टच फोडणी दिली की मग करपते. तर असं आहे. आणि अशा रीतीने माझा संध्याकाळचा स्वयंपाक झाला आहे. संचित बाहेर खेळत बसला आहे. आणि आता मग संचित बाळांना पण आता ह्या अळूवडीमध्ये पण खरं सांगायची झालं तर मिरची एक पण टाकली नाही. आणि त्या संचित येऊन बसला होता, हे बघ काय तर मला दाखवते. हे किचन घेऊन आला होता आणि त्याला किचन खूप जास्त आवडतात. घरातून कुठून कुठून किचन शोधून काढणार आणि मग मला म्हणत असतो की हे किचनचं आपण दुकान मांडूया आणि मग तो दहा रुपयाला एक असं मी म्हणणार आणि तू ते खरेदी कर असं म्हणत असतो संचित. तर संचित चाललं होते तर मला किचन किचन खेळूया का असं म्हणत चाल म्हणायचं काम चालू होतं. आणि गाडीची चावी पण घेऊन आला होता आणि त्याला लावूया म्हणत होता. आता स्कूटीच्या चावीला ते किचन लावणार होता आणि ते किचन खूप जास्त मोठं आणि त्याचंच सगळं ओझं, त्यामुळे मी काही नको म्हणलं त्याला, त्यामुळे ते गेला निघून. आणि ते एका साईडला आपल्या अळूची वडी कमी गॅसवर आता भाजून घ्यायची, जवळपास एक पंधरा वीस मिनटं भाजायची, म्हणजे कडक पण होते आणि छान टेस्टी कुरुम कुरुम पण लागते. आता भांडी काय चाकू वगैरे आहे तर त्याला घासून घेतलं आणि बाकीची जी काय भांडी आहेत तर ती घासायला टबमध्ये साईडला ठेवली. मग सकाळी सकाळच्या नाश्त्यापासून ते दुपारचं जेवण, संध्याकाळचा स्वयंपाक, संध्याकाळचं जेवण हे सगळी भांडी टबमध्ये साठवून ठेवतो. आणि मग सकाळी सहा, सव्वा सहा, साडेसहाला मी संचित उठायच्या अगोदरच बाई येते आणि ती बाई भांडी घासून जात असते. पण बाकीचं काय चाकू, नंतर काही उलतण वगैरे असतात अशा बाकीच्या, नंतर मिक्सरची भांडी, ग्लास, काचेचे ग्लास असतील तर गा ग्लास, कप वगैरे हे काय देत नाही, कारण ते दिलं की मग फोडूनच ठेवते, असं कितीतरी वेळा झालं आहे. त्यामुळं मग फक्त स्टीलची भांडीच असं देत असतो. आणि त्यामुळं भांडी नसल्यामुळं स्वयंपाक पण पटकन होतं, नाही तर भांडी घासायचं म्हटलं की भांड्याला पण वेळ जातो. तसंच भांड्याचं काही नाही जास्त हे. आणि कपड्याला तर मशीन आहे, त्यामुळे कपडे पण काही धुवायची भानगड नाही. चला तर इथं बघू शकता माझं झालेलं आहे सगळं. आणि आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला तर ते नक्की सांगा आणि बाय.